मंडळी नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. Badlapur शहरात पुन्हा एक मुद्दा जो आहे तो ऐरणीवर आलाय, तो म्हणजे नदी किनारी असलेली जलपर्णी. खरं तर ही जलपर्णी मखमली चादर नसून एक हानिकारक अशी वनस्पती आहे, जिच्यामुळे जे आहे ते फक्त मानवांनाच नाही तर जे जलचर प्राणी आहेत त्यांना देखील त्रास होतोय. याच विषयी आपण आवाज उठवला होता. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी तुकाराम म्हात्रे असणार आहेत. खरं तर त्यांनी हा विषय आणला आणि कुठेतरी आता प्रशासन असेल किंवा वरिष्ठ अधिकारी असतील यांना कुठेतरी जाग आली आणि आता कुठे अखेर तरी यावरती काहीतरी तोडगा निघेल असाच प्रश्न सध्या दिसतोय. आपल्यासोबत बोलण्यासाठी तुकाराम म्हात्रे असणार आहेत. सर, काय सांगाल, जलपर्णीचा इतका महत्त्वाचा विषय आपण लोकांसमोर आणला आणि कुठेतरी आता प्रशासन देखील एक पाऊल उचलताना दिसतंय, काय अधिक माहिती द्याल?
अनिकेत, खरं सांगायचं तर मी ह्या कामाला 2017, 18, 19ला सुरुवात केलेली आहे. आमच्या इथे शिवमंदिर आहे. त्या शिवमंदिरच्या इथे आम्ही तो तलावाचा गाल साफ करत असताना त्यावेळेस आम्ही एक स्लोगन तयार केला होता, जो स्लोगन आज खूप भारतात फेमस झालेला आहे, जल स्वच्छ तर मन स्वच्छ. तर जल नेहमी स्वच्छ ठेवलं पाहिजे तर तुमचं मन पण स्वच्छ राहील, म्हणजे तुमचं आरोग्यही स्वच्छ राहील त्याच्याबरोबर. तर ह्या उद्देशाने आम्ही त्या कामाला सुरुवात केली आणि याची शासनाने कुठेतरी दखल घेऊन वसंतराव नाईक पुरस्कार मला जलसंपदा मंत्र्यांनी दिला. इवन मला त्यात 51,000 रुपये बक्षीससुद्धा दिलं आणि माझी 2019ला दखल घेतली की एक चांगलं काम तुम्ही उत्तम बदलापूरमध्ये करताय. अशा वेळेस मी प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी असेल तिथे नेहमी लोकांना अपील करत असतो की बाबा तुमचं भविष्य याच्यावरच आहे. आज जर तुम्ही पाणी स्वच्छ ठेवाल, पाणी जर वाचवाल तरच पाण्याची किंमत तुम्हाला कळेल. आज तुम्ही एक छोटी बिसलरी बॉटल विकत घेताय आणि ती बॉटल तुम्ही कधी बनवली याचे तुम्हाला एक डेट नसते, पण घरात तुमच्या आईने आज भरलेलं पाणी उद्या तुमची आई सकाळी फेकून देते आणि बिसलरीत भरलेलं एक महिन्याचं पाणी तुम्ही आज पिताय. तर मला याची शोकांतिका काय, मला याचं उदाहरण एवढ्यासाठी द्यायचं होतं की जलपर्णी जी आज बदलापूर नदीला पूर्ण वेढा घातलेला आहे, ही जलपर्णी शासनाने एक रुपया खर्च न करता ती काढता येईल, तिचा नाश करता येईल, पण त्याच्यासाठी शासनाने ठोस उपाय घेतले पाहिजेत. ठोस उपायाचं हे केलं पाहिजे. त्याचे उपाय आहेत, शासनालाही माहिती आहेत, पण ते कसं करायचं हे शासनाने जर लवकर घेतलं मनावर तर मला वाटतं आपल्या बदलापूरकरांची होणारी हानी ती टाळता येईल.
निश्चितच. जसं की आपण एक उपाययोजना केली होती की गाळ उपसा केल्याने जे पाणी जे आहे ते प्युरिफाय होईल, याबाबत मुख्याधिकाऱ्यांना देखील आम्ही प्रश्न केला, त्यांनीही कुठेतरी सहमती दर्शवली. तर त्यांना काय आव्हान असेल? आपण निवेदन देखील दिलेलं आहे आता, तर पुढची मागणी काय?
मी तुम्हाला एक सोपं उदाहरण देतो. तुम्ही एखादं स्विमिंग पूलमध्ये गेलात, स्विमिंग पूलमध्ये, तर त्या ठिकाणी स्विमिंग पूलचं फिल्टर पाणी करतो आपण, तेव्हा तिथे एक फिल्टर प्लांट असतो एका टाकीमध्ये. त्या फिल्टर प्लांटमध्ये कोयला आणि रेती असते.
त्याच्याद्वारे ते पाणी फिल्टर केलं जातं. मी तेच सांगितलं तुम्हाला की जेव्हा तुम्ही त्या नदीचा गाल उपसा कराल किंवा त्या नदीमधलं जी वालू उपसा कराल, त्याच्यातला वालूबरोबर येणारी जी माती आहे, जीवजंतू आहे, हे सगळं ज्यावेळेस त्या ड्रेझरने बाहेर येईल तेव्हा ॲटोमॅटिक त्या नदीतलं पाणी शुद्ध होईल. आणि जो पाणी सध्या दूषित पाणी नदीत जातोय तो पाणी पहिला आपल्या शासनाने थांबवलं पाहिजे. त्याच्यासाठी पण काही उपाय आहेत. ती उपाय जेव्हा ब्रिटिशकालीन लोकांनी ज्यावेळेस हे केलेले, तुम्हाला माहिती सांगतो, प्रत्येक गावाला एक तलाव होता. त्या तलावाच्या आजूबाजूला जो दूषित पाणी आहे, आजही जो पाणी दूषित जाणारा पाणी आहे, तो पाणी तो डायरेक्ट तलावात न जाता, आपल्या नदीत न जाता एखादा शासनाने नदीकाठी आजूबाजूला तलाव बनवावे, तो पाणी त्या तलावात साठवावा आणि त्या तलावातून तो पाणी जीर्ण होऊन तो पाणी नदीत जावा, अशी माझी तरी प्राथमिक माहिती आहे की याच्यावर प्रयोग करून बघा. आजही तुम्ही एका आदिवासी खेड्यागावात जा, तिकडे आजूबाजूला त्यांनी जे खड्डे खोदलेले असतात त्या खड्डेतून जेव्हा वाळू निघते, माती निघते, तेव्हा तिथून शुद्ध पाणी निघतंय, तिथनं गढूळ पाणी निघत नाही. तर ही गोष्ट आजही आपल्या प्रशासनाच्या लक्षात आली पाहिजे की जितकंही ज्या ठिकाणून मुख्य नदीला लागणारे जे नाले आहेत त्या नाल्यांच्या आजूबाजूला काही एनडी झोन जमीन आहेत किंवा शासकीय जमीन आहेत, त्या ठिकाणी तुम्ही मोठे तलाव तयार करा ना. जो काही आता पावसाला संपल्यानंतर जो काही पाणी येतो तो पाणी तुम्ही त्या तलावात साचवा आणि त्यानंतर त्या तलावातून तो पाणी झिरून तो नदीवाटे जावा किंवा जमिनीत जावा किंवा त्याचा स्टोरेज. आज जमिनीत पाणी राहिलेला नाही. बोरिंगचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. आज बोरिंगला पूर्वी 2-2 3-3 इंच पाणी लागत होतं, आज पाणीच लागत नाही. त्याचं कारण असं, आपल्याकडे सगळं कॉन्क्रिटीकरण झालंय आणि जो पावसाचा पाणी असतो तो पावसाचा पाणी पडून निघून जातोय. त्यामुळे हा प्रश्न खूप मोठा आहे.
नक्कीच. सध्या बदलापूर शहराला आणखीन एक प्रश्न सतावतोय, तो म्हणजे डासांचा. डासांनी अक्षरशः हैदोस घातलाय आणि त्यामुळे कुठेतरी मच्छरांची अगरबत्ती लोकांना लावावी लागते आणि त्याच्यामुळे कुठेतरी श्वसनाचे देखील आजार लोकांना बळकावत आहेत. यावरती काय उपाययोजना असणार आहे तुमच्याकडून, कारण तुमचा अभ्यास याविषयी खूप सखोल असा आहे, तर काय तुम्ही आवाहन कराल?
बघा, डासांबद्दल तर मी खरोखर हसतो. मी सभागृहात पण हा विषय मुद्दा उपस्थित केला होता. डासांची पैदाईश तुमचं म्हणणं की गटारात होते, नाल्यात होते. जर गटारं तुमची बंद आहेत आणि त्या गटारात तुम्ही जेव्हा धूर फवारणी करता तेव्हा तुम्ही गटाराच्या वरती करता. ती धूर फवारणी तुम्ही गटारात करत नाही, नाल्यात करत नाही, कुठेतरी रस्त्याच्या बाजूला धूर फवारणी करताय, औषध फवारणी करताय आणि औषधवाला निघून जातो. अरे खरोखरच तुम्हाला डासांचं जर नायनाट करायचं असेल तर त्या गटारात उतरून तुम्हाला डास मारावा लागतील. त्या गटारात तुम्ही जोपर्यंत उतरत नाही तोपर्यंत त्या डासांचे त्याच्यात तिथं गटारामध्ये त्याची बारीक अंडी तयार झालेली असतात, तिथं जो डेंग्यू शुद्ध पाण्यावर तयार होतोय. अशा परिस्थितीत तुम्हाला त्यांना तिथेच मारायला लागेल. जोपर्यंत तिथं मारणार नाही डासांची नायनाट होणार नाही. आज सध्या मच्छरचा प्रमाण इतकाच आहे, काल अक्षरशः माझ्या घराच्या अंगणात मला बसवत नाही, इतकं मच्छर खाते. पण प्रशासन नेहमी दुर्लक्ष करतंय. प्रशासन काय करतंय, टेंडर काढतंय, ठेकेदाराला काम देतंय, पण त्याच्याकडनं काम करून घेत नाही. याच्यात मलई कोण खातो? ठेकेदार का, आणि ठेकेदाराला साथ देणारे काही अधिकारी हे त्याच्यात हे करतात. तुम्हाला दुसरा एक कालचा मुद्दा सांगतो. सध्या डास परवडले पण कुत्री परवडली नाही.
बदलापूर शहरामध्ये कमीत कमी लाख कुत्री असतील. प्रत्येक बिल्डिंगच्या आजूबाजूला 10-10, 20-20 कुत्र्यांची टोलकी, अक्षरशः कितीक मुलांवर, लहान मुलांवर, मोठ्या माणसांवर कुत्र्यांचे हल्ले झालेले आहेत. ह्या कुत्र्यांना आला घालण्यासाठी मध्यंतरी नगरपालिकेने काहीतरी त्यांना इंजेक्शनची मोहीम चालू केली, ती मोहीम परत ठप्प झाली, काही झालं नाही त्याच्यावर. ठेकेदार त्याची मलाई खातो, त्याचं काम चालू आहे असं सांगतोय. माझं म्हणणं या कुत्र्यांचं पण नायनाट करावं. ही कुत्री इकडनं पूर्णपणे काढली पाहिजेत आणि त्यांना नेऊन कुठेतरी एक पोल्ट्री बनवा, तिकडं न्या, तिकडं ठेवा त्यांना. पण तुम्ही या शहरामधून ही कुत्री कमी करा आणि ज्याला कुत्रं पालायचंय त्यांनी साखली घालून पट्टा घालून तो कुत्रा पालावा. पण जी आत रस्त्यात बसलेली कुत्री आहेत ती आज शाळेच्या लहान मुलांवर हल्ला करतायत, याच्यावर कोणच बोलत नाही. काय कुणाला पडलं नाही, कुणाचं लक्ष जात नाही, शासनाला कळत नाही. मग त्याच्यावर कोणीतरी तक्रार केली पाहिजे का? त्याच्यावर कोणीतरी आवाज उठवला पाहिजे का? हीच आपली परंपरा आहे. ह्याच गोष्टीसाठी आपण हे लढतोय का?
अनेकदा श्वानप्रेमी याला विरोध करतात की निर्बीजीकरण जे आहे श्वानांचं, त्याला स्थानिक जे असतात श्वानप्रेमी त्यांच्यावरून विरोध पाहायला मिळतो. तर त्यांना काय आव्हान करा? रस्त्यावरच्या कुत्र्यांना देखील ते सपोर्ट करतात, बिस्किट वगैरे घालतात आणि त्याच्यामुळे ते घोळकी आपल्याला पाहायला मिळतात आणि रात्रीच्या वेळी नागरिकांना किंवा लहान मुलांना चावा घेतात.
श्वान प्रेमींना मी एकच सांगेन, खरोखरच तुम्हाला त्यांची जर काळजी आणि चिंता वाटते ना, आज बऱ्याच ठिकाणी कुत्र्यांची घोलकी आहेत. अरे तुम्ही या त्याच्यावर उपाययोजना करा ना, तुम्ही घेऊन जा ना, तुम्ही पोल्ट्रीच बनवा, त्यांना त्यांचं आधार केंद्र तुम्ही बनवा, त्यांना घेऊन जा ना रस्त्यावर का? जर तुम्हाला राहायला जर घर आहे तर त्यांना का नको घर? मग तुम्ही घेऊन जा ना, तुमच्या घरी नेऊन ठेवा. जर तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला जर तो कुत्रा चावला तर आज 21 इंजेक्शन घ्यायला लागतात, मग ती तुम्हाला चालेल का?
बरोबर.
तुमच्यावर हल्ला होतो त्यावेळेस नाही नाही चुकीचं आहे, आणि दुसऱ्यावर हल्ला झाला आणि त्या कुत्र्याला कोणतरी काठीने मारला की मग तुम्ही म्हणता की नाही नाही यांनी चुकीचं केलं, मग याच्यावर उद्या माझ्यावर पण तुम्ही टीका कराल याच्यावर. पण माझं असं म्हणणं आहे, जर का तुम्हाला खरोखरच त्या कुत्र्यांचं जर तुम्हाला पालन जर करायचं असेल, त्यांचं संवर्धन करायचं असेल, तर आपल्याकडे शासनाच्या काही निधी सुद्धा आहेत, निधी उपलब्ध आहेत ना, तुम्ही त्या निधी घ्या, तिथशी त्यांचं चांगलं संवर्धन करा, त्या ठिकाणी त्यांना सगळ्यांना तुम्हाला काय करता येईल त्या सुविधा द्या, पण त्यांची देखभाल करा.
बरोबर.
आणि ज्याला देखभाल करायचंय त्या आजही मी नगरपालिकेत जेव्हा आता हे लसबंदी चालू होती, मला सांगा तुम्ही नसबंदी या कुत्र्याची केली आहे नाही केली हे तुम्हाला कशावर ओळखा येईल? पूर्वी तुम्हाला माहिती आहे गाईच्या किंवा बैलाच्या जर बँकेने दिलेला असेल तर त्याच्या कानाला वाली लावली जाते आजही, का माहितीये? तर ही म्हैस आमच्या बँकेची आहे. मग त्या कुत्र्याला जर तुम्ही लस दिली तर त्याला काहीतरी मार्क करा ना, मार्क करा ना, तुम्हाला कसं कळणार आहे?
बरोबर.
कारण तिथे काय ठेकेदार जात नाही रोज, त्याची कोणतरी माणसं जातात काम करायला, मग त्याला कसं माहित? तो काय म्हणतो, मी इथून कुत्रा आणला होता उचलून, तिथंच परत त्याला नेऊन सोडणार, त्याची नसबंदी केली. अरे नसबंदी केली पण त्याला काय मार्क आहे? काहीतरी मार्क करा, त्याच्या कानाला वाली लावा, काहीतरी बिल्ला लावा, काहीतरी त्याच्या गळ्यात पट्टा बांधा, तर लोकांना कळेल ना पट्टा बांधला म्हणजे हा नसबंदीवाला कुत्रा आहे. अजून काय?
निश्चितच. खरं तर अगदी छोट्या छोट्या आणि सोप्या सोप्या उपाययोजना आहेत, परंतु प्रशासन याकडे का दुर्लक्ष करते हा महत्वाचा विषय. जर आपण पाहिलं तर रस्त्यात भटके कुत्रे असतील किंवा आपल्या घरांमध्ये डास असतील, यांचा हैदोस जो आहे तो अतिशय मोठ्या संख्येने पाहायला मिळतोय. ही जी उपाययोजना प्रशासन राबवते तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये बदलापूर शहर भटक्या कुत्र्यांमुक्त नक्कीच होईल आणि डासांमुक्त नक्कीच होईल. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.